नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक उत्तम संधीबद्दल माहिती घेणार आहोत. भारतीय नौदलात सातशे एक्केचाळीस जागांसाठी भरती सुरू आहे. या या मर नोकरीबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. चला तर मग करूया सुरुवात. भारतीय नौदलामध्ये एकूण सातशे एक्केचाळीस जागांसाठी भरती सुरू आहे आणि यासाठी आपण पोस्ट कोणकोणत्या पोस्ट आहेत, त्यासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे आणि कोणत्या पोस्टसाठी किती जागा रिकाम जागांची संख्या रिकाम आहे ते आपण सर्व माहिती डिटेलमध्ये घेऊया. चला तर करूया सुरुवात. पोस्टाचे नाव आहे चार्जमनशिप. यासाठी शैक्षणिक पात्रता आहे बी एस सी किंवा केमिकल इंजिनिअरिंग डिप्लोमा आणि यासाठी रिक्त पदांची संख्या आहे दहा. चार्जमन कार्यशाळा यासाठी शैक्षणिक पात्रता बी एस सी किंवा इंजिनिअरिंग डिप्लोमा आणि रिक्त पदांची संख्या आहे एक. चार्जमन मेकॅनिक इंजिनिअरिंग डिप डिप्लोमा किंवा दोन वर्ष अनुभव आणि यासाठी पदांची संख्या आहे अठरा. ड्राफ्ट्समनशिप यासाठी शैक्षणिक पात्रता दहावी उत्तीर्ण, I T I ड्राफ्ट्समनशिप किंवा तीन वर्षे अप्रेंटिसशिप आणि तसेच या प या पदासाठी रिक्त संख्या पदांची संख्या आहे दोन. फायरमन यासाठी बारावी उत्तीर्ण, प्राथमिक किंवा मूलभूत सहाय्यक अग्निशामक अभ्यासक्रम असणे गरजेचे आहे आणि त्यासाठी चारशे चौवेचाळीस जागा जागांची भरती सुरू आहे. वैज्ञानिक सहाय्यक यासाठी बी एस सी आणि दोन वर्षे अनुभव असणे गरजेचे आहे. याची यासाठी चार पदांची जागा भरणी भरती आहे. व्यापारी सोबती यासाठी दहावी उत्तीर्ण, I T I आणि एकशे एकसष्ट जागांची भरती सुरू आहे. फायर इंजिन ड्रायव्हर यासाठी बारावी उत्तीर्ण, अवजड वाहन चालक परवाना आणि अठ्ठा यासाठी अठ्ठावन्न पदांची भरती सुरू आहे. कीटक नियंत्रण कर्मचारी यासाठी दहावी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे आणि अठरा पदांची भरती आहे. मल्टीटास्किंग स्टाफ स्टाफ यासाठी दहावी उत्तीर्ण किंवा I T I उत्तीर्ण असणे गरजेचे आहे आणि सोळा पदांसाठी भरती आहे. कुक दहावी उत्तीर्ण किंवा एक वर्ष अनुभव असणे गरजेचे आहे आणि यासाठी नऊ पदांची भरती आहे. अशा प्रकारे या सातशे एक्केचाळीस जागांची भरती आहे. आणि तसेच यासाठी पात्रता निकष अर्जदार हा भारतीय नागरिक किंवा नेपाळ भूतानचा विषयक असणे गरजेचे आहे. जर अर्जदार श्रीलंका, Vietnam, Pakistan, Burma, Kenya, Zambia, Tanzania, Zaire, Malawi आणि इथिओपिया या पूर्व आफ्रिकन देशांमधून आलेला असेल तर त्या त्यांच्याकडे भारतीय वंशाच्या अर्जदाराचे भारत सर सरकारचे योग्य पात्रता प्रमाणपत्र असणे देखील गरजेचे आहे. आणि यासाठी वयोमर्यादा आहे चार्जमन मेकॅनिक आणि सायंटिफिक असिस्टंट व्यतिरिक्त बहुतेक पदांसाठी वयोमर्यादा ही अठ्ठावीस वर्षे ते पंचवीस वर्षे आहे, ज्याची वयोमर्यादा तीस वर्षे आहे. आणि फायरमन आणि फायर इंजिन ड्रायव्हरची कमाल मर्यादा वयोमर्यादा सत्तावीस वर्षे एवढी आहे. भारत सरकारच्या निर्देशानुसार S T, S C, O B C, P W B, E S M, खेळाडू, केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही सूट लागू आहे. भारतीय नौदल नागरिक कर्मचाऱ्यांच्या कोणत्याही पदासाठी पात्रता निकष पूर्ण करणारे उमेदवार जॉईन इंडियन नेव्ही या वेबसाईटवर Online अर्ज सबमिट करू शकतात. मित्रांनो, ही आहे तुम्हाला मिळाली सुवर्णसंधी. आता उशीर न करता अर्ज करा आणि आपल्या करिअरला नवी दिशा द्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. पुढील व्हिडिओसाठी भेटूयात लवकरच. धन्यवाद.